हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, पाच जुलै वार शुक्रवारला आलेली आहे अमावस्या. तर या दिवशी घरातील महिलांनी कोणती कामे करावीत, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी त्या दिवशी चुकून सुद्धा आपण करायच्या नाहीत, तर याविषयीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ महिना जो आहे तो आता संपणार असून आषाढ महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये ही कामं न चुकता महिलांनी करायची आहेत. तर बघा, प्रत्येक स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते. तर घरातील कामे असतील, किचनमधील कामे असतील, त्याचबरोबर आपली मुलं, या प्रत्येक कामामध्ये स्त्री ही नेहमी पर असते, सक्रिय असते. तर त्यामुळे तिने जर या गोष्टी केल्या तर याचे आपल्याला खरोखर अनुभव मिळ मिळत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा स्थायी स्वरूपामध्ये अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो आणि आपल्या मुलांची देखील प्रगती होते, कुटुंबांची प्रगती होते, घरातील व्यक्तींचं आरोग्य देखील चांगलं राहतं. त्यासाठी आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तर आपण अशा कोणत्या गोष्टी करायच्या तर त्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित मानली जाते. तर सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपली दररोजची घरामधली जी काही नित्यकर्म आहेत ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे आणि अंघोळ झाल्यावरती उंबऱ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपले जे पूर्वज आहेत तर ते तृप्त होत असतात, कारण उंबरठा जे आहे तर ते स्थान आपल्या पितरांचं असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे फक्त आपण एवढी एक गोष्ट करायची आहे की ज्यामुळे आपले पितर प्रसन्न होऊन ते आपल्याला आशीर्वाद देतील. आणि या दिवशी सूर्याला देखील सकाळी आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एखादं लाल रंगाचं फूल टाकायचं आहे. आणि जर तुमच्या तुम्हाला फूल नसेल लाल लाल रंगाचं तर त्यामध्ये थोडं तुम्हाला ह कुंकू टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला सूर्यदेवांना म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि उंबऱ्यावरती हळदीचं लेपन देखील करायचं आहे. तर बघा, आपण स्त्रियांचं आवडीचं आणि म-, सर्वात महत्त्वाचं ठिकाण कोणतं असेल तर ते म्हणजे आपलं किचन. तर या दिवशी आपल्या किचनची स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण की आपण आपल्या घराची किचनची स्वच्छता के-, केली तर अन्नपूर्णा अन्नपूर्णा माता देवीचा आणि माता लक्ष्मीचा आपल्यावरती कायम आशीर्वाद राहतो आणि आपल्यावरती कायम प्रसन्न राहते. तर बघा, तसंही आपण स्त्रिया आपलं घर किचन हे दररोज स्वच्छ आणि टापटीप ठेवतच असतो, पण या अमावस्येच्या दिवशी तर आपण किचन किचन घर घरामधील कोपरा न कोपरा स्वच्छ केला तर आपल्या घरातील गरिबी दरिद्री जी असते ती बाहेर निघून जात असते आणि बाहेरील जी सकारात्मक ऊर्जा असते त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. आपल्या घरातील इडापिडा इडापिडा जी आहे तर ती आपण घराबाहेर काढत, काढत असतो. आप-, आपण घराबाहेर स्वच्छता करून घालवायची असते. तर यानंतरची गोष्ट म्हणजे जो आपला मुख्य मेन दरवाजा असतो त्यावरती आपल्याला स्व-, तो सु-, देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि दरवाजावरती स्वस्तिक, अ, स्वस्तिक काढायचं आहे, हळदीने काढा, कुंकाने काढा आणि ओम काढायचा आहे. सोबतच आपल्या एक कुलदेवीचा असा टिक्का ला-, लावायचा आहे ओमच्या खालती आपल्याला. तर यामुळे देखील कोणतीही नकारात्मक शक्ती प्र-, घरामध्ये प्रवेश करत नसते. त्यानंतर आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही प्रत्येक घरामध्ये असतेच, तर तिची देखील या दिवशी पूजा करावी. त्याचबरोबर आपल्या किचनमध्ये सुद्धा हळदीने स्वस्तिक काढावं, त्याची पूजा करावी. गॅस शेगडीची आपण पूजा करावी आणि या दिवशी फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडं खडे मीठ घालावं, गोमित्र हळद टाकून ती फरशी आपल्या घरामधील फरशी आपल्याला या पाण्याने पुसायची आहे. आणि आपल्या मेन दरवाजाला आंब्याचं तोरण बांधायचं आहे या दिवशी. याने आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येत नसते आणि आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होते आणि आपल्या घरातील जी काही जाळे जळमट आहेत ती आपल्याला काढायची आहेत. तर यामुळे आपल्या घरातील माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हणजेच अलक्ष्मी अवदसा बाहेर निघून जाते. त्याचबरोबर आपल्या देवघराची आणि देवांची दिव्याची देखील आपल्याला साफसफाई करायची असते. तर देव कसे स्व-, साफ करावे किंवा कोणत्या दिवशी देव स्वच्छ करावे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी आवर्जून पहा. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यात एक एक भीमसेनी कापराचा तुकडा आवर्जून ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर जो आपण नेहमीसाठी वापरतो तोही ठेवला तुम्ही तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण आता भीमसेनी कापूर प्रत्येकालाच भेटणं शक्य नाही. आता कुणाला मिळतो कुणाला मिळत नाही कधी कधी ठेवावा आणि संध्याकाळी आपली दिवाबत्ती झाल्यावरती कापूर लावावा. आणि इथे एक सांगेन की अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कोणाच्या घरचं आपण खायचं नाही. आता कुणी काहीही देऊ देत ते आपल्याला म्हणजे भाजी पोळी चहा वगैरे आपल्याला ते खायचं नसतं, बिलकुलही खायचं नाही. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आवर्जून पाणी घालावं, पूजा करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्याबरोबर तुळशी मातेची देखील पूजा करावी आणि तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालाव्या. प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी तुळशी समोर तुपाचा दिवा लावावा आणि अमावस्येच्या दिवशी आवर्जून महादेवांना अभिषेक करावा. आता तुम्ही आपल्या साध्या पाण्याने करा किंवा दुधाने करा किंवा पंचामृताने करा, पण अमावस्येच्या दिवशी महादेवाला आवर्जून पाणी घालावं, पूजा प्रार्थना करावी. या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवा लावावा. तर हा दिवा कधी लावावा तर रात्री झोपण्यापूर्वी हा दिवा लावायचा आहे आणि या दिवा दिव्याची वात ही दक्षिणेकडे आपल्याला करायची आहे. म्हणजे आता तुम्ही जर पंतीमध्ये दिवा लावणार असाल तर जे वातीचं टोक आहे तर ते टोक आपल्याला जी वात आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा सेवा आवर्जून करावी. माता लक्ष्मीला एखादं गुलाबाचं फूल अर्पण करावं, याने आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तसेच या दिवशी आपल्याला जमेल तसं थोडं का होईना गोरगरिबांना दानधर्म करायचा आहे आणि मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर गाईला पोळी खाऊ घालावी. जर आपल्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असतील किंवा आपलं कोणतंही काम होतच नसेल तर या दिवशी आपल्या देवघरातील देवांना दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी काळभैरवाष्टक पठण करावं. त्याचबरोबर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता किंवा करावा. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खरोखर चांगले बदल घडून येतात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचं नियम आणि पालन आपण सर्वांनी जर केलं तर खरोखर आयुष्यामध्ये नक्कीच बदल झालेला दिसून येतो. ते स्वतः अनुभवा. थोडे थोडे नियम, असं म्हणणार नाही की दहा जर मी हे सांगितलं तर तेवढं तुम्ही फॉलो करा. आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढं एक दोन नियम तरी आपण पाळून पाहायचा आणि त्याचा काय अनुभव येतो तो नक्कीच पा-, तुम्ही स्वतः अनुभवा. खरोखर आपण जेव्हा काही काही धार्मिक गोष्टीचा नियम पाळतो, पालन करतो तर त्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.